वंचित बहुजन आघाडीकडून आज दिंडोरी आणि नाशिक लोकसभेचे उमेदवार जाहीर करण्यात आले. नाशिकमधून करण गायकर आणि दिंडोरीमधून मालती थविल यांना उमेदवारी देण्यात आली आहे. करण गायकर नाशिक लोकसभा निवडणूक लढवणार असल्याने आता नाशिकमध्ये तिरंगी लढत होणार आहे. नाशिक लोकसभा मतदारसंघात मराठी क्रांती मोर्चाचे राज्य समन्वय करण गायकर यांना उमेदवारी देण्यात आली आहे. महायुती आणि महाविकास आघाडीचे तगडे आव्हान असले तरी आरोग्य, शेतकरी, शिक्षण या मुद्द्यावरून मी निवडणूक लढवणार आहे. त्यामुळे माझी निवडणूक जनताच हातात घेईल असा विश्वास करण गायकर यांनी उमेदवारी जाहीर झाल्यानंतर व्यक्त केला आहे.
नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये विकासाचं विजन हाच आमचा अजेंडा असणार आहे. शेतकरी, कामगार, शिक्षण, आरोग्य, महिला सबलीकरण या धोरणांवर सकारात्मक काम करून बेरोजगारीचा प्रश्न असेल, शेतकऱ्यांच्या शेतीमालाला हमीभाव असेल, मराठा समाजाला आरक्षण ही जी भूमिका माझी 15 वर्षापासून आहे, इथून पुढेही ती त्याच पद्धतीनं राहणार असून या मतदारसंघात जातीपातीचं राजकारण, धर्माचं राजकारण हे इतर लोक करतील, आम्ही विकासाचं राजकारण करून श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेबांची जी भूमिका आहे या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांचा विचाराचा एक वारसा आहे, त्या वारसाचे ते विचार जपतात, म्हणून वंचितची उमेदवारी या ठिकाणी घेऊन 12 बलुतेदार 18 पगड जातीच्या सगळ्या जनसमुदायाला सोबत घेऊन ही उमेदवारी जिंकण्याच्या दृष्टिकोनातून आम्हाला अत्यंत सोपी आहे. आणि त्या माध्यमातून चिखलफेक करणं, टीकाटिप्पणी करणं हे उमेदवाराचं काम नाही आणि मी त्या फंद्यात पडणारसुद्धा नाही. मी मतदारांसमोर मी आत्तापर्यंत 15 ते 20 वर्षात जे काही काम केलं आहे त्या कामाच्या माध्यमातून मतदान आशीर्वाद रूपी सर्व मतदार राजांकडे जाऊन मागणार आहे आणि त्याच जोरावर माझी ही उमेदवारी आहे.
देशाची परिस्थिती जर बघितली तर लोकशाही 100% धोक्यात आलेली आहे आणि त्यात महाराष्ट्राची परिस्थिती जर बघितली तर महाराष्ट्रामध्ये एकही पक्ष असा नाही की जो पूर्ण राहिलेला आहे. सगळ्या पक्षांचे तुकडे तुकडे झाले, कोण कोणासोबत आहे हे कोणालाच कळत नाही. जर खऱ्या अर्थाने बघितलं भाजपला जर कोणी जर कट्टर विरोधक असेल आणि जर कोणी पर्याय असेल तर फक्त वंचित बहुजन आघाडी आहे.
त्यामुळे भाजप विरोधात जर कोणी खऱ्या अर्थाने दंड थोपटले असेल आणि खऱ्या अर्थाने लोकशाही वाचवण्यासाठी या ठिकाणी श्रद्धेय स्वाभिमानी नेते बाळासाहेब आंबेडकर यांनी कंबर कसली आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आमचे उमेदवार उभे आहेत. त्यामुळे दिंडोरी आणि नाशिकमध्येही बाळासाहेब आंबेडकरांनी उमेदवार देऊ केलेले आहेत. आमचे नाशिक लोकसभेचे उमेदवार करणजी गायकर यांना उमेदवारी घोषित केलेली आहे. तसेच दिंडोरी लोकसभेमधून ती थविल यांची उमेदवारी घोषित केलेली आहे. उमेदवारी घोषित करताना दिंडोरी आणि नाशिक या ठिकाणी आत्तापर्यंत जे जातीचं समीकरण आहे ते समीकरण लक्षात घेऊन वंचित बहुजन आघाडीने उमेदवारी घोषित केलेली आहे. वंचित बहुजन आघाडीचे 2.5 लाखाच्या आसपास सभासद आहेत.
Nine news महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी इसाक कुरेशी, नाशिक.